अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर हनुमान जन्मोत्सव पण आहे. आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी साजऱ्या करायच्या आहेत. तर बघा, चैत्र महिन्यातील चैत्र पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी. आता कुलदेवीची सेवा आणि उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, पहिला तर म्हणजे ज्यांचा मासिक धर्म आहे, घरात विटाळ सूतक असेल तर त्यांनी हा उपाय करायचा नाही आहे. तर बघा, म्हणजे ज्या यांना सेवा करता येणार नाही आहे. तर बघा, तुम्हाला कुलदेवीची, आता आपल्या कुलदेवीची आहे जी आपली कुलदेवी आहे, तिला वर्षातून आपण शक्यतो जास्तीत जास्त करून तिची सेवा करण्याचा प्रयत्न करा, तिचा मानसन्मान देण्याचा तिला प्रयत्न करा. तर बघा, आता सेवा काय करायची, तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, तुम्हाला उद्या तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची. मूळ पीठावर जाऊन भरणं शक्य नसेल तर जवळपासच्या मंदिरात जाऊन ओटी भरू शकता, किंवा अगदी तुमच्या घरात देवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यासमोरही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. दुसरं म्हणजे उद्या शक्य असेल तर एक सवासीन जेवण घाला. आता बघा, प्रत्येक धर्मामध्ये धर्मामध्ये प्रत्येक गावामध्ये चैत्र महिन्याचा कुळाचार केला जातो. असं न म्हणजे केला जातो असं पण नाही आहे, पण जिथे जिथे केला जातो तिथे तिथे तर ते करतातच. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी तुम्ही एक सवासीन जेवण घाला. भले तुम्ही वरण भात भाजी चपाती जे पण काय करणार आहात ते तुम्हाला एक सवासणी जेवू घालायचं आहे तुमच्या कुलदेवीच्या स्वरूपात. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या न चुकता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ तुम्हाला करायचा आहे. अगदी दिवसभरात तुम्ही कधीही तो पाठ करू शकता, हरकत नाही, पण उद्या तुम्हाला ते करायचं आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला सत्यनारायण पण करायचं आहे, तेव ही तेवढीच महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे यात, आता ह्या दोन गोष्टी झाल्या. ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही त्यांनी अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना ज्यांच्या घरात देवीचा टाक आहे, मूर्ती आहे, फोटो आहे, अगदी त्याच्यासमोर बसून तुम्हाला देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं बघा, पाच बोटांनी त्यांना ज्यांना काही मंत्र येत नसेल त्यांनीसुद्धा नवार्णव मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर नवार्णव मंत्र सगळ्यांना माहिती आहे, तर ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजेच देवीला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला लवंग अर्चन करून पण देवीला देवीला लवंगेचं अर् अर्चन करायचं आहे. आता ही झाली तुम्हाला उद्या काय सेवा करायची आहे त्याच्याबद्दल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगते एक्झॅक्टली उद्या आपल्याला काय करायचं आहे. आता उद्या तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर घरात काही ठिकाणी swastik काढायचं आहे. आता swastik म्हटलं तर एक शुभत्वे शुभतेचं प्रतीक आहे, एक मांगल्याचं प्रतीक आहे. ज्या गोष्टींनी नकारात्मकता दूर जाते, ज्या गोष्टींनी कुठली बाधा नाही आहे, त्याच्यातले एक आहे swastik चिन्ह.
हे इतकं शुभ मानलं जातं की म्हणून ते आपण मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारावर बाहेरून काढायचे. मुख्य दरवाजाचा प्रवेश केल्यावर बाहेरच्या बाजूने आपण स्वस्तिक काढायला विसरत नाही. तुम्ही आपण जेव्हा आपण रांगोळी काढली तर त्या रांगोळीच्या स्वरूपात आपण स्वस्तिक काढत जातो, कारण कुठलीही नकारात्मकता, कुठलीही बाधा, कुठलीही वाईट शक्ती त्या स्वस्तिकाकडे बघून तिथे संपते, ती आपल्याकडे येत नाही, ती आपल्याकडे येत नाही. असं हे स्वस्तिक चिन्ह खूप महत्त्वाचं आहे. आता हे स्वस्तिक चिन्ह तुम्हाला उद्या तुमच्या मुख्य म्हणजे तुमच्या घरात काढायचं आहे, म्हणजे जिथे पण तुमचं ज्या ज्या गोष्टी मुख्य आहेत, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तिथे तुम्हाला काढायचं आहे. आता ताई मी विधवा आहे, मी सग मी सेवा करू शकते का, मी हे काढू शकते का? बघा बाई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती सवाशीण आहे. तुम्ही बिनधास्त जिथे जिथे मी तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढ सांगणार आहे काढायला तिथे तिथे तुम्हाला काढायचं आहे. काढताना पण त्याला काहीतरी नियम असतात, तर ते तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा व्यवस्थित स्वस्तिक चिन्ह कसं काढायचं. आता स्वस्तिक चिन्ह नेहमी कुठे नेमकं कुठे काढायचं आहे तर ते बघा मुख्य दरवाजा. आता माता लक्ष्मी कुठल्याही रूपात किंवा कुठलीही असेल ती आपल्या मुख्य दरवाजाने आत प्रवेश करत असते, म्हणून प्रत्येकाच्या घरात मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक काढत असतो. उद्या तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून तिथे छानपैकी एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे कुंकवाने काढा. आता ही जी ही जी सेवा आहे ही कधी करायची तर अर्थात उद्या सकाळी उठल्यावर आपली आंघोळ झालं, घर स्वच्छ झाल्यावर सुशोभित होऊन तुम्हाला सेवा करायची. आता बघा आपण जेव्हा तुम्ही स्वस्तिक काढाल तेव्हा त्या स्वस्तिकला आपल्याला तांदूळ लावायचं असतं, म्हणजे आपण जे आपण अक्षता म्हणतो त्यातील एक तांदूळ तरी त्याला चिटकवायचा आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करायची. म्हणजे कसं एक आपल्या फुलवात घ्या किंवा त्या फुलवात म्हणजे तुम्ही तुपाची वात घ्या किंवा तेलाची वात घ्या, धूप दीप तुम्हाला तिथं ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची. हे झालं पहिलं स्वस्तिक. दुसरं, जिथे अन्नपूर्णा मातेचा वास होतो, घरातले संस्कार जे घरातले कर्ते धरते आहेत, घरातले लहान व्यक्ती असो, ज्या संस्कारांनी बनलं जातं ते अन्न असतं. आपण म्हणतो ना जसं जो अन्न खातो तसं तो त्या पद्धतीने बनत असतो. म्हणजे ते ठिकाण कुठलं तर ते म्हणजे अन्नपूर्णे मातेचा तिथे वास असतो, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता हे आमचं घर भाड्याचं घर आहे तर आम्ही स्वस्तिक काढू शकतो का? हो, तुम्ही काढू शकता, फक्त भाड्याच्या घरामध्ये उतारा करायचा नसतो. तर आता बघा कुठे काढायचं स्वस्तिक चिन्ह. किचन ओटा आहे त्याच्यासमोर अगदी खिडकी असेल, म्हणजे आता आपण किचनमध्ये खिडकी असते, किचनच्या बरोबर गॅस जिथं असतो त्याच्यावर, किंवा जिथेही तुमची खिडकी असेल किंवा जिथे तुम्ही अन्नपूर्णे मातेचा एखादा फोटोसुद्धा एक एक ठिकाण एका एक किचनमध्ये लावलेला असतो. पण शक्यतो जिथे खिडकी आहे ते खिडकीच्या खाली थोडी तरी भिंत असते किंवा वर थोडी तरी भिंत असते किंवा आजूबाजूला थोडी तरी भिंत असते, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथे पण तुम्हाला स्वस्तिक कुंकवाने काढायचं आहे. त्यालासुद्धा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप फूल असेल तर फूल तिथे खाली ठेवायचं आहे आणि त्याच्या पाया पडायचं आहे. हे झालं दुसरं. तिसरं, जिथे साक्षात आपले देव वास करतात, म्हणजेच काय आपल्या घरातलं देवघर. आता तुम्हाला देवघरात तुम्हाला स्वस्तिक काढायचं, आता ते कुठे काढायचं बघा, प्रत्येकाच्या घरात देवारा असेल असं नाही, जी घराची भिंत आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. जिथे देवघराची भिंत आहे ना त्याच्या पाठीमागच्या बाजूला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, ते पण स्वस्तिक तुम्हाला कुंकवानेच काढायचं आहे.
त्याला पण हळद कुंकू, अक्षता, धूप दीप ओवाळायचं आणि पाया पडायचं आहे. त्याचबरोबर जिथे तुमच्या घरात तुम्ही लक्ष्मी ठेवता म्हणजेच काय तुमची तिजोरी. आता आजकाल सगळं घरात ऑनलाईन व्यवहार आहे, पण आपल्या घरात काहीतरी पैसे असतात किंवा जे महत्त्वाचे कागदपत्र असतात की जिथे तुम्ही त्या ठेवतात, एखादा ड्रॉवर असतो, आपण काय करतो त्या ड्रॉवरमध्ये जो कप्पा असतो त्या कप्प्यातच आपले जे महत्त्वाचे कागदपत्र आहे, सोने चांदी आहे ते ठेवतो. तर त्या कपाटाचा जो ड्रॉवर असतो, त्या कप्पा कप्प्याचा जो ड्रॉवर असतो त्याच्या बाहेर तुम्हाला तो swastik काढायचा आहे. मग तुमच्याकडे जो असेल तिथे तुम्हाला swastik काढायचा आहे. त्याला पण तुम्हाला धूप दीप अक्षता ला ओवाळायचे आहेत, फुल ठेवायचं आहे आणि पाया पडायचं आहे. हे झालं चौथं. आता आजकाल असं असं नाही राहिलं की बघा तुम्ही आधी आधी बघत असाल कपाट म्हणजे लक्ष्मी वाढायचे. आपल्या जुन्या घरात अजूनही पत्र्याचे कपाट असतात किंवा जुने जी कपाट असतात आधीच्या काळातले, तर बघा त्या कपाटाला नेहमी swastik काढायला जायचं. आजकाल सगळे फर्निचर झालेले आहेत, असं कोणी करत नाही. पण तुमच्या घरात जर फर्निचर असो, कपाट केलेलं असो किंवा लाकडाचं असो किंवा अगदी पत्र्याचं असो, त्या कपाटाच्या बाहेरच्या बाजूने अगदी उजव्या बाजूला काढा किंवा डाव्या बाजूला काढा, जिथे जागा असेल तिथे छानपैकी swastik काढायचं आहे. त्याची पण तुम्हाला पूजा करायची आहे. आता हे तुम्हाला पाच ठिकाणी सांगितलेलं मुख्य दरवाजा म्हणजे बघा पाच ठिकाणी काढायचं. कुठलं बघा, एक म्हणजे मुख्य दरवाजा, दुसरं म्हणजे किचन, तिसरं देवघर, चौथं जिथे लक्ष्मी ठेवतो म्हणजे ते तिजोरी किंवा तुमचं कपाट असेल, आणि पाचवं म्हणजे जुनं कपाट असेल किंवा आपण नवीन कपाट केलेलं असेल तर ते. आता तुम्ही म्हणाल की ताई कपाट पण एक लक्ष्मी आहे, मग चार चार ठिकाणी का काढायचं? पण कपाटामध्ये ते कपाट आधीच्या काळी त्या कपाटाला लक्ष्मी स्वरूप मानायचं. असं जसं तुम्हाला मी सांगितलं की आजकाल काय करतो आपण फक्त ड्रॉवरमध्ये सगळं ठेवतो, पण आधीच्या काळी त्या कपाटाला लक्ष्मी मानली जायची. आजकाल बऱ्याच ठिकाणी असं होतं की बघा जे कपाट आहे त्याच्या जे पण खाली कप्पे असतात त्याच्यामध्ये चपला बूटही ठेवले जातात, पण हे पूर्ण चुकीचे आहे. तुमच्या घरात असं होत असेल की खाली एका कपाटाच्या खाली ड्रॉवर केला जातो आणि त्या ड्रॉवरमध्ये तुम्हाला चप्पल बूट काय असेल ते ठेवलं जातं, पण ते पूर्ण चुकीचं आहे. याने इतके वाईट आणि भयानक तु परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. ते पहिले काढा. म्हणून जिथे ड्रॉवर आहे तिथे संपूर्ण कपाटासाठी एक swastik असे तुम्हाला काढायचे आहे. म्हणजे हे झाले पाच swastik तुम्हाला ह्या पाच ठिकाणी काढायचे आहे. हे swastik काढताना मनात एक सकारात्मकता ठेवायची आहे की माझ्या मुख्य दरवाजावर मी swastik काढला आहे, माझ्या घरात कुठलीही वाईट बाधा, कुठल्याही व्यक्तीची वाईट नजर माझ्या संसाराला लागणार नाही असं म्हणून प्रार्थना करायची आहे. म्हणजे हे सगळे सेवा करताना अर्थात नवार्णव मंत्र म्हणायचे, म्हणजेच ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे असं म्हणत या मंत्राचा जप करत तुम्ही जेव्हा swastik करता तेव्हा या मंत्राचा जप करायचा. आणि तुम्हाला जेव्हा ओवाळताना प्रार्थना करतात तेव्हा सांगायचं की माझ्या घरात कधी नकारात्मकता वाईट शक्ती येऊ नको. दुसरं तुम्ही जेव्हा किचनमध्ये करता तेव्हा सांगायचं की माझ्या घरात कधी अन्नधान्याची कमतरता बसू देऊ नको. त्याचबरोबर जेव्हा देवघरात येतात तेव्हा म्हणायचं की माझ्या घरात सदैव तुमचा वास असाच राहू दे, माझं घर गोकुळासारखं होऊ दे. जेव्हा तुम्ही तुमच्या कपाटाचा ड्रॉवरमध्ये म्हणजे जिथे तुमची लक्ष्मी ठेवता तिजोरी असेल तिथे प्रार्थना करायची की माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अशी प्रार्थना करायची. आणि जी कपाट आहे त्या कपाटाला पण आपण प्रार्थना करायची की तू माझी लक्ष्मी आहेस, तू माझ्या घरात निरंतर वास कर, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे करून बघा, हे सगळं केल्यावर तुम्हाला काही लाखो रुपये मिळणार आहे असं मी म्हणणार नाही, पण हो एक सकारात्मकता येते. जेव्हा तुमच्या गोष्टी चा-, तुम्ही जेव्हा चांगल्या गोष्टी बोलत असता त्या नेहमी वास्तू तथास्तू म्हणत असते. म्हणून ज्या गोष्-, ज्या गोष्टी चांगल्या बोलत असतात तेव्हा तुमचंही चांगलं काहीतरी बोलणं असतं, तेवढंच चांगलं तुम्हालाही मिळत जातं. हे सगळं उपाय करून एक मनाला शांतता लागणार आहे, हे मात्र निश्चित. आता हे झालं पहिला उपाय. तर बघा दुसरं म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं, उद्या तुम्हाला कापूरसोबत म्हणजे आपण संध्याकाळी जे कापूरसोबत दोन लवंगा जाळणार आहे, म्हणजे आपण दर अमावस्येला किंवा नेहमीच करतो की दोन कापूर आणि दोन लवंगा आपण नेहमी आपल्या शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आणि रोज तुमच्या घरात कापूर आणि लवंगा जाळल्या गेल्याच पाहिजेत, कारण दोन कापूर घ्या, दोन लवंगा घ्या. आता लवंगा घेताना तुटक्या मुटक्या घेऊ नका, जे फूल व्यवस्थित आहेत, लवंगा व्यवस्थित पाहिजेत, ज्याला फूल आहे, देठ व्यवस्थित आहे अशा लवंगा घ्या. आणि त्यासोबत तुम्हाला दोन कापूर घ्यायचे, ते तुम्हाला जाळायचे. आणि हे जाळत असताना ओम ऐं भ्रीम क्लीम चामुंडा विचे ह्या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर आणि या लवंगाच्या वासाने आयुष्यात येणारी नकारात्मकता निघून जाईल. जर तुम्ही तुमच्या विज्ञानाच्या भाषेत बघायला गेलं तर कापूर आणि लवंग जर जाळल्याने घरातले जे काही कीटकमडक विषाणू आहेत, जीवाणू आहेत ते कमी होतात. आणि जेव्हा तुम्ही नवार्ण मंत्राचं पठण करता तर देवी आईची तुमच्यावर कृपा असते. तर उद्या हा उपाय करायला चुकवू नका. हे दोन तु-, उपाय तुम्ही आवर्जून करा. म्हणजे सकाळी तुम्हाला swastik सांगितलं आहे ते करायचं आहे आणि संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सातला करा, आठला करा, नऊला करा, दहाला करा किंवा सत्यनारायण झाल्यावर पण तुम्ही हा उपाय करू शकता. पण हे दोन उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचे आहे. तर ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच ह्याचा काहीतरी अनुभव येईल. आणि जर अनुभव आला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा झालेली सेवा मी आज महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.